राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनल. जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील कांदा बाजारभाव. कोल्हापूर ते अकोला, छत्रपती संभाजीनगर ते गंजवड, मुंबई खेड चाकण, सातारा कराड सांगली, सोलापूर येवला, लासलगाव जळगाव या बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव आपण पुढील प्रमाणात बघणार आहोत. जास्तीत जास्त दर आपल्याला पस्तीसशे रुपयापर्यंत बघायला मिळालेले आहेत आणि जास्तीत जास्त कांद्याचे दर हे चोवीसशे रुपये ते पंचवीसशे रुपयापर्यंत बघायला मिळालेले आहेत. तर आपण बघूया, कोल्हापूर एक हजार ते एकतीसशे सरासरी दोन हजार, अकोला पंधराशे ते सव्वीसशे सरासरी दोन हजार, छत्रपती संभाजीनगर पाचशे ते अठ्ठावीसशे सरासरी सोळाशे पन्नास, चंद्रपूर गंजवड दोन हजार ते सव्वीसशे सरासरी तेवीसशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट अकराशे ते अठ्ठावीसशे सरासरी एकोणावीसशे पन्नास, खेड चाकण पंधराशे ते अडीच हजार सरासरी दोन हजार, सातारा पाचशे ते पंचवीसशे सरासरी पंधराशे रुपये, कराड पाचशे ते पंचवीसशे सरासरी पंचवीसशे रुपये, सोलापूर तीनशे ते साडेतीन हजार सरासरी अठराशे रुपये, येवला सहाशे ते चोवीसशे सव्वीस सरासरी दोन हजार, येवला अंदरसूल तीनशे ते बावीसशे नव्याण्णव सरासरी एकोणावीसशे पन्नास, अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट सातशे ते बावीसशे सरासरी चौदाशे पन्नास, लासलगाव नऊशे ते सव्वीसशे साठ सरासरी चोवीसशे, लासलगाव विंचूर एक हजार ते पंचवीसशे सत्तर सरासरी बावीसशे पन्नास रुपये, जळगाव सातशे ते अडीच हजार सरासरी पंधराशे पंच्याहत्तर. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.